बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जातो, तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना होते म्हणून यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. ती तक्रार दाखल केल्यानंतर शेवाळे नावाच्या पोलीस अधिकारी जो कलेक्शन करतो, त्याने सदर गुंड आणि जे तिथले दारू माफिया आहे त्यांना हाताशी धरून यांच्यावर खोट्या तीन इन्सी केल्या आणि एकदा यांना फोन केला नाही. आणि महत्त्वाचं असं आहे की इन्सी ज्यावेळेस केली, हे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, तरी या दोघांचे नाव गुंतवलेले आहेत. आम्हाला ज्यावेळेस यांनी इन्सी केल्यानंतर फोन देखील पोलिसांनी केला नाही, डायरेक्ट नोटीस पोलिसांनी यांना दिली की तुमच्यावर चॅप्टर करण्यात येते. म्हणजे या ठिकाणी जर का आम्ही अनैतिक धंद्यांच्या विरोधात कंप्लेंट करतो किंवा एखाद्या विरोधात बोलतो, तर हे मागासवर्गीय समाज असल्यामुळे तेथील सगळ्यांनी मिळून जाणीवपूर्वक यांच्या विरोधात कट रचलेला आहे. आमची अशी मागणी आहे की सदर पोलीस अधिकारी शेवाळे आणि जे खोटे गुन्हे दाखल केले ते रोशन सांगळेकर व सुनील सिंग यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय चौकशी व्हावी, कारण स्थानिक पोलीस हे गुंडांशी मिळालेले आहेत. ही आमची मागणी आहे. म्हणून आम्ही येत्या 6 तारखेला आझाद मैदान येथे धरणे आंदोलन देखील करणार आहोत. याची माहिती देण्यासाठी आज आम्ही मुंबई मराठी पत्रकार संघ या ठिकाणी आलेलो आहोत.
NC विचारू का? काय काय NC केली आहे?
त्यांनी सांगितलं ना, लोक त्या धंद्याबद्दल आम्ही.